नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024साठी मिळणारी पीक विमा भरपाईची रक्कम वाढलेली आहे. ताज्या भरपाईच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना 3175 कोटी रुपयांची विमा भरपाई आतापर्यंत निश्चित झाली आहे. विमा भरपाई निश्चित करण्याचं काम अजूनही सुरूच आहे. शेतकऱ्यांना आतापर्यंत निश्चित झालेल्या एकूण भरपाईपैकी तब्बल 1473 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. उरलेली भरपाई पुढील 8 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागाने स्पष्ट सांगितले आहे. आणि विशेष म्हणजे 3175 कोटी रुपये केवळ दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधूनच शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. आता काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर जमा व्हायला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम काढण्याचं म्हणजेच निश्चित करण्याचं काम देखील सुरू आहे. आपल्याला माहितीच आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मागच्या 2 आठवड्यापासून काही रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर राज्यभरातले काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा रक्कम जमा होते, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनही पैसे आले नाही. तर खरीप 2024 मधील नेमकी विमा भरपाई किती आहे आणि ती कशी जमा होते याविषयी अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. तर आता कृषी विभागाने मागच्या 2 ते 3 आठवड्यापूर्वी जो अहवाल दिला होता त्या अहवालानुसार राज्यातील शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपये निश्चित झाले होते. त्यानंतर विमा भरपाईची रक्कम जिल्हा पातळीवर निश्चित करण्याचं काम सुरूच होतं. आता कृषी विभागाने जी ताजी अपडेट दिली आहे त्या अपडेटनुसार राज्यातील शेतकऱ्यांना खरीपासाठी आणि त्यातल्या त्यात दोन ट्रिगर अंतर्गत राज्य सरकारचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. ही रक्कम आता वाढलेली आहे. आता पीक विम्याच्या नियमानुसार राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यायची असते असा नियम आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई ही राज्य सरकारनं आपल्या वाट्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना द्यायचं असा एक नियम आहे. जिल्हा पातळीवर जसं जसं नुकसानीची भरपाई निश्चित होते तशी तशी आकडेवारी पुढे येते आणि ही आकडेवारी आणखीन किमान 700 ते 800 कोटी रुपयांनी वाढू शकते असे देखील कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता एकंदरीत पीक विम्याची भरपाई आपल्याला जी काही मिळते त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या खात्यावर आतापर्यंत पीक विम्याची भरपाई जमा झाली आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.